आपण ज्या ठिकाणी उभा आहेत कोथरूडमध्ये, जिथं लिचडचा खूप मोठा प्रश्न आहे. मला असं वाटतं की काल मोठा दुर्घटना होऊन सुद्धा पालिकेला जाग नाही आलेली आणि आजही ह्या ढिगाऱ्याखालून असंही लिचड वाहताना आजही दिसतंय आपल्याला. मला असं वाटतं की स्वच्छ सर्वेक्षणामध्ये पैसे देऊन पुरस्कार घेतलेले आहेत पुणे महानगरपालिकेनं आणि त्यांना कामाची किंवा इथं काय केलं पाहिजे ह्याचा खरंच थांगपत्ता नाही राहिलेला यांचा. आणि या भागामध्ये जी समस्या वर्षानुवर्षे आले त्याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. इतका मोठा खून होऊन सुद्धा, म्हणजे अपघात हा मी पुणे महानगरपालिकेनं संघटितपणे केलेला खून म्हणतो. आणि इथं सत्ताधारी जे आहेत भारतीय जनता पार्टीचे, जिथं कोथरूडमध्ये पोस्टर बॉय म्हणून ओळखले जातात मुरलीधर मोहोळ, यांच्या भागामधली अशी कंडिशन आहे की जिथं लिचड वाहत आहे, लोक मृत्यू पावतायत, अपघात होत आहेत, गाड्या घसरतायत आणि याच्याकडं रासरोसपणे दुर्लक्ष केलं जात आहे. याच भागामध्ये आपले जे आमदार आहेत तिथले किंवा आता मंत्री म्हणून जे काम करतायत चंद्रकांत दादा पाटील, त्यांच्याच भागामध्ये आपण उभा आहेत. त्यांच्याच भागामध्ये इतक्या मोठ्या समस्या असतील.